तुम्हाला फक्त एवढंच सांगतो, यांनी किती डाव टाकले, आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टी नाही. आणि ते पण ओबीसीतूनच घेणार, मग कोणी आडवा येऊ दे, त्याच्याशिवाय सुट्टी नाही. कदाचित तुमची पुन्हा एकदा गरज लागू शकते. जशी आंतरवालीला 14 तारखेला बांधा बांधावर मराठा उभा होता, 2 करोड मराठी आंतरवालीत आले होते. एखाद्या वेळेस जर वेळ पडली तर पुन्हा एकदा आपल्याला एकत्र यावं लागणार, कारण यांची जी राज्यात आंतरवालीसह महाराष्ट्रात दडपशाही सुरू झाली ना, ही जर थांबवायची असली तशा तर बैठका सुरू झाल्या. प्रत्येक तालुक्याला मराठ्यांना माझ्या अगोदर बैठका सुरू केल्या. गेवराई, बारामती, सातारा, सांगली, लातूर, हिंगोली सगळ्या तालुक्या तालुक्यात बैठक झाल्या. आज भूम मराठ्यांच्या बैठका सुरू झाल्या. आणि त्या बीडला तर वेगळंच हे तुमच्याकडे बी हे म्हणते उमेदवाराचं काय आणलंय लफडं तुम्ही नवीनच कार्यक्रमच होईल का मग. एक गाव आहे कोणतं तरी, तिथं हजार हजार रुपये केले आणि 23 लाख रुपये साचले त्या गावात. ते म्हणजे आता आपल्या गावातले 23 लाखाला किती किती लागत आहे डिपॉझिट भरण राव बा. आता मला असा धाक पाडलाय, समजा 30,000 उमेदवार उभा राहिले कदाचित जिल्ह्यात, तर बॅलेट पेपर पाथरायचं कुठं? आता तो न्यावा लागतो शाळेत, वस्त्यावर असतं केंद्र, वस्त्याला केंद्रच असतं ना वार्ड क्रमांकानुसार. आता तिथं हे लांब आथरा जागा घ्यायला लागत 1.5 किलोमीटर आथरायला. आणि समजा यांनी आथरील ते चिन्ह तर द्यावं लागतं का नाही? कांदा, बटाटो, टमाटो, काहीतरी गोटे गाटे, इतके चिन्ह कुठून आणते? बरं आणले तर ते रानात आथरायला लागणार, ते जर मराठ्याचा रानात आथरला आणि ते जर मला उचल माहित येतं ते करून बी सकाळी 7 वाजता जर आपला एखादा म्हातारा माणूस लाईनला लागला मतदानाला, दुसरा जाता येत नाही त्याचं होतं, त्याचा राहिलेला नातू खासदार केलो उभा, ते जर सकाळी मतदानाला लागला तर त्याला जर तिकडेकडे जोस तर 1.5 किलोमीटर जोस तर चिन्हच नाही सापडत. परत ते म्हातारा माघारी सापडे सापडे चिन्ह येईन तोवर 3 वाजते ना, बाकीच्या मतदान कवा करायचं? आता एका साधा खेळ गेला का तुम्ही? डिपॉझिट भरायला गेल्यावर इतके जण फॉर्म भरताना हे भरल्याशिवाय तारीख सोडता यायची नाही, भराव तर लागणारच आहे, नाही भराव तारीख वाढा लागत. आणि ते नाही केलं मला बेजार आला. ते मराठीत लोक म्हणतात उमेदवार उभा करा, ते म्हणलं मग त्यांचा काही संबंध नाही, समाज महा मालक आहे, मी नाही म्हणलं समाजाचा मालक. आणि नाही मी नाही सांगितलं तुम्हाला, मग आणि त्याचा काही संबंध नाही भाऊ, फक्त आपण सांगितलं तुम्हाला असं होऊ शकते फजिती.
बरं, असं काही आहे का की त्याच्यात शिकल्याला लागतो, असं काही आहे का? कोणी भरू शकतो का? धोत्रावाल्यानं खासदार केल्या एखादं जमत नाही का? धोत्रावाल्या माणसाचा 70-80 70 वर्षाचा जर बाबा एखादा निवडणुकीला उभा राहिला, त्याला अधिकार आहे का नाही? मग त्याला सुविधा पुरावं लागते का नाही? त्याला ऐकायला येत नाही, त्याला दिसत नाही आणि ते झाला खासदार. त्याला पार्लमेंटमध्ये नाही का नाही धरून 2-3 पोलिसाला. ते जर म्हणला मला बाथरूम सापडा उघडून तिथं द्यावं लागेल का नाही? मग ते काय सोपी गोष्ट आहे का? आता ती जर म्हणला मला एसटी वाचत येत नाही बसून दी, द्यावं लागेल का नाही? आणि मग अशा समजा आपण एक तुम्ही, मी नाही बरं का, तुम्ही अशा 5-25 खासदार माता मावल्या 5-25 म्हातारे माणसं जर केले, मेलं ना सरकार यांना येड घालू घालू. आता हे लय पांगायचं मागे दिसतो खेळ. आता त्याने केलं मला बेजार. आता हे कसं आहे म्हणलं मला नाही बाबा, आपलं वेगळंच आहे त्यांचं वेगळंच आहे. ते म्हणतात नाही नाही असं होऊ शकत नाही, तुमच्या शब्दाच्या पुढं ते नाही, तुम्ही त्यांच्या शब्दाच्या पुढं नाहीत. म्हणलं मग काय मी फॉर्म भर म्हणलो काय त्यांना? आणि मग काय अधिकार नाही का भरायचा? कोणी भरू शकतो. असं काही एका शेळ्या मागच्याने फॉर्म भरू नये, शेतात काम करतो जे नाव थांबतो त्याने भरू नये, जो रिक्षा चालितो त्याने भरू नये, असं काही आहे का? काही काही पोरत मध्ये मी राज्यात आपल्या बापाला नाही विचारतात पहिले विकणारे फॉर्म भरणार. आता काय करीत त्याचं इथं कोणी काय का कोणाचं. एक जण एक जणाला रानात म्हणला, काल गावात चर्चा चालू होती, तुला तो फॉर्म भरणार आहे खासदार केला. आणि तेव्हा रिशेल लागला, तेव्हा म्हणला मी काय कमी आहे का, मग मी बी भरेन. मला सोयाबीन ते पण भरेन. आणि अशी जर तरा मराठ्यात सुरू झाली तर मराठ्याची येतं कोणी नादी लागू नये. आणि ही जर तरा सुरू झाली आणि रिशील जर मराठी लागले तर मला वाटतं 70-80 हजाराच्या पुढे नुसते मराठ्याचेच फॉर्म जाते का काय गेलं. तेराचे शेळे एक येत असतात म्हणून फॉर्म भरीत असते. सरकारने शहाणपणाची भूमिका आणखीन घ्यावं, माझं प्रामाणिक म्हणणं आहे त्यांना. तुम्ही आम्हाला केशी करून फुटाणे करून काय होणार? आणि विशेष करून देवेंद्र फडणवीस साहेबांना माझी विनंती, तुम्ही शहाणे व्हा, तुम्ही आमची सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी द्या. तुम्ही सांगितलं होतं महाराष्ट्रातले सगळे गुन्हे मागे घेऊ, ते घ्या. हैदराबादचं गॅजेट घ्या, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घ्या, सातारा संस्थांचं तुम्ही गॅजेट घ्या आणि शिंदे समितीला 1 वर्षाची मुदत वाढ द्या. आणि ज्या 57 लाख नोंदी मिळाल्या त्यांच्या परिवाराचे जे प्रमाणपत्र थांबले ते प्रमाणपत्र ताबडतोब द्या. आमचं आम्हाला द्या, आम्हाला राजकारणाचं काही देणं घेणं नाही, आम्हाला फक्त आमचे पोरं मोठे करायचे, तुमचं राजकारण जळू द्या. आणि देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला या भूमनगरीतून सांगतो, तुम्ही आमची सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या, आम्हाला राजकारणाशी काही देणं घेणं नाही. हेच मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन पुन्हा नाचतील. फक्त आम्हाला आमच्या मराठ्यांच्या पोरं मोठे करायचं, आम्हाला तुमच्या राजकारणाचं काय देणं घेणं नाही. पण तुम्ही नाही दिलं, तुम्ही जेलला टाकायचे डावर असले आणि काही डावर असले. काल एक फडणवीस साहेबांना डावर असला होता, काही माता मावल्या माझ्याकडे रुमाल घालून पाठवलं होतं भाजपचे.
फायदा काय झाला त्याचा माहिती आहे का मला? त्या माझ्याकडे आल्यामुळे माझ्या राज्यातल्या सगळ्या माता मावल्या एक झाल्या त्यांच्यामुळे. ये बरं म्हणजे तू आता काय दुसऱ्या मध्ये येत तिथं, म्हणजे हे मला माणसं तयार करून द्यायला लागले. पोरं गुंतविले, दुसरे पोरं माझ्यासाठी फौज तयार झाली. महिला पाठविल्या, राज्यातल्या पुऱ्या महिला माझ्याकडून झाल्या. नुसत्या दुसऱ्या बाहेर आडाली म्हणजे मग आम्ही काय महिला नाहीत काय, तुला दाखवत होतो मग ये होतं ते, म्हणजे सगळं उलट करतात, त्यांच्या गळ्यात गुतायला लागले. आता अधिसूचना त्यांनी काढलेली, त्यांना अधिसूचनेची अंमलबजावणी करावीच लागणार आहे. त्यांनी ती करावी. या भूमनगरीतून मी या संवाद बैठकीच्या माध्यमातून त्यांना सांगतो, तुम्ही अंमलबजावणी द्या, आम्हाला राजकारणाचं काही देणं घेणं नाही. भाजप, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काही आम्हाला देणं घेणं नाही. आम्हाला फक्त आमचे लेकरं गोरगरीब मराठ्यांचे मोठे करायचे. आणि तुम्हाला जाता जाता शब्द देतो, माझं काही स्वप्न नाही. या गोरगरीब मराठ्यांचे पोरं यांच्या अंगावर आरक्षण देऊन गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा, जीव गेला तरी हरकत नाही. आणि मी ते घेतल्याशिवाय सोडत नाही म्हणजे नाही. तुम्हाला शब्द आहे माझा, त्यांना काय षडयंत्राचा चित्र रचू दे, फक्त तुम्ही एकजूट फुटून देऊ नका. आपल्याला आपले लेकरं मोठे करायचे आणि तुमचा तालुका जिल्हा तुम्ही स्वतःहून पिंजून काढा. 9 तारखेपर्यंत शांत राहा. कोण काय करतोय काय नाही बघा, कोणचा राजकारणी काय करतोय, कोणचा विरोधात बोलतोय, कोणचा आपल्याकडून एक कोण डाव टाकतोय, कोण काय काय करतोय, बार काय लक्ष ठेवा, कारण आपल्याला ते गरजेचं आहे. त्यांना असं वाटलं पाहिजे आपण भेलो, मागं सरकलो. काही काही तर म्हणते टेम्पोच कमी झाला, मला टेम्पोच कळा ना, टेम्पो म्हणजे काय, आंदोलनाचा टेम्पो कमी झाला. ये बरं भूममध्ये इथं येऊन बरोबर आंदोलनात टेम्पो कमी झाला का ट्रक कमी झाली, काही सांगत बसल्या बसल्या घरात. फक्त एकजूट फुटून देऊ नका. पुन्हा एकदा मराठ्या जागे करा. आपल्याला ही संधी चालून आलेली ही सोडायची नाही. मी मरेपर्यंत तुमच्याशी गद्दारी करणार नाही, शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.